8 वाजताच टेबलवर ठेवलेला मोबाईल वाजतो. त्यात अशोक गाझियाबादचे रहिवासी होते. त्यांचे वय अंदाजे 50 वर्ष होते. ते एका मल्टीनॅशनल कंपनीच्या सेल्स विभागात काम करत होते. त्यांच्या कुटुंबात पत्नी मोनिका होत्या. यांचे वय साधारणतः 42 ते 45 वर्षांच्या दरम्यान होते. तसेच त्यांची एक मुलगी प्रियंका होती, जिचे वय सुमारे 20 वर्षे होते. अशोक जसे साध्या स्वभावाचे होते, त्यांचे राहणीमानही तितकेच साधे होते. पण त्याउलट त्यांची पत्नी मोनिका आधुनिक विचारांची होती. मोनिका स्वतःचा एक ब्युटी पार्लर चालवत होती. त्यांची मुलगी प्रियंका देखील आपल्या आईच्या पावलांवर पाऊल टाकत होती. मोनिका जशी सुंदर होती, त्याहून अधिक सुंदर त्यांची मुलगी प्रियंका होती. प्रियंका देखील आपल्या आईप्रमाणेच उच्च राहणीमान आणि शौक बाळगत होती. अशोक यांची कमाई इतकी नव्हती की ते आपल्या पत्नी आणि मुलीच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतील, पण आपल्या मुलीला शिकवण्यासाठी आणि कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी ते खूप मेहनत घेत होते. तरीही मोनिका आणि प्रियंका यांच्या इच्छांचा अंत नव्हता. कसेबसे ताणताणून आयुष्य चालले होते. प्रियंका जेव्हा कॉलेजला जात असे आणि आपल्या मित्रमैत्रिणींचे राहणीमान बघत असे, तेव्हा तिच्या मनात विचार येत असे, काश मी सुद्धा यांच्यासारखी जीवन जगू शकले असते. दुसरीकडे मोनिका आणि अशोक यांच्यात नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून भांडण होत असे. एके दिवशी अशोक ऑफिसला गेले असता त्यांना तिथला वातावरण काहीसा वेगळा जाणवला. कळाले की त्यांचे जुने बॉस ट्रान्सफर होऊन गेले आहेत आणि त्यांच्या जागी नवीन बॉस आले आहेत. काही वेळाने एक व्यक्ती केबिनमधून बाहेर आली आणि संपूर्ण स्टाफचे उत्साहात स्वागत केले. तो म्हणाला, हॅलो गाईस, माझं नाव कमलेश कुमार आहे आणि आजपासून मी तुमचा बॉस आहे. मला बॉस म्हणून नका समजत, तुमचा मित्र म्हणून समजा. असा कोणताही काम करू नका ज्यामुळे मला तुम्हाला आठवण करून द्यावी लागेल की मी तुमचा बॉस आहे. हे ऐकून सगळे लोक हसू लागले आणि आपापल्या कामाला लागले. काही वेळानंतर कमलेश यांनी अशोक यांना केबिनमध्ये बोलावले आणि कामाच्या संदर्भात चर्चा केली. चर्चा झाल्यानंतर अशोक यांनी विचारले, सर, तुम्ही कुठे राहता आणि तुमच्या कुटुंबात कोण आहे? यावर कमलेश म्हणाले, मी राजेंद्र नगरमध्ये भाड्याने फ्लॅट घेतला आहे. मी एकटाच आहे. माझे लग्न झाले होते, पण 7 वर्षांपूर्वी घटस्फोट झाला. सध्या फक्त सामानच आलं आहे आणि सर्व काही अजून सेट झालेलं नाही. अशोक म्हणाले, सर, तुम्हाला काही गैर वाटले नाही तर तुमचं घर व्यवस्थित होईपर्यंत तुम्ही आमच्याकडे रात्रीच जेवण करू शकता, माझ्या पत्नीलाही आनंद होईल. सुरुवातीला कमलेश यांनी नकार दिला, पण अशोक यांच्या आग्रहामुळे ते तयार झाले. संध्याकाळी जेव्हा अशोक यांनी ही गोष्ट आपल्या पत्नी मोनिका यांना सांगितली, तेव्हा मोनिका वैतागल्या, पण नंतर तयार झाल्या. रात्री 9 वाजता दरवाजाची बेल वाजली. मोनिका यांनी दरवाजा उघडला आणि बघितलं की समोर एक हंडसम आणि फिट व्यक्ती उभा होता. तो व्यक्ती अशोक यांचा बॉस कमलेश कुमार होता. कमलेश यांनी जेव्हा मोनिका यांना पाहिले तेव्हा पाहतच राहिले. त्यांच्या मनात घंटा वाजत असल्यासारखं वाटलं, कारण मोनिका खूपच सुंदर होत्या. कमलेश काही काळासाठी अवाक झाले, पण स्वतःला सावरत ते म्हणाले, मी कमलेश कुमार, अशोक यांचा बॉस. मोनिका हसत त्यांना आत बोलावतात. कमलेश सोफ्यावर बसला. मोनिका टेबलवर जेवण वाढते आणि प्रियंकाला आवाज देते. प्रियंका जिन्याने खाली उतरते आणि कमलेश हलकं हसतो. अशोक सगळ्यांची एकमेकांशी ओळख करून देतो. सगळे एकत्र जेवायला बसतात. जेवताना कमलेशची नजर फक्त मोनिकावर टिकून राहते. तो तिला एकटक पाहत राहतो, ज्यामुळे मोनिका थोडी अस्वस्थ होते. जेवण संपल्यावर मोनिका म्हणते, तुमचं घर सेट होईपर्यंत तुम्ही रोज इथे येऊन जेवण करा. कमलेश हा प्रस्ताव नाकारायचा प्रयत्न करतो, पण मोनिकाच्या आग्रहामुळे त्याला मान्य करावं लागतं. कमलेश यू म्हणत निघून जातो. अशोक आपली पत्नी बदलल्यासारखं वागते हे पाहून खूप आनंदी होतो आणि मनात विचार करतो की कदाचित यामुळे आपलं प्रमोशन होईल. पण अशोकला माहीत नव्हतं की मोनिकाच्या मनात काही वेगळंच सुरू आहे. कमलेशचं वय सुमारे 45 वर्ष होतं, पण त्याने स्वतःला इतकं फिट ठेवलं होतं की तो त्याच्या वयापेक्षा खूप तरुण दिसत होता. कमलेश आता रोजच अशोकच्या घरी जेवायला यायला लागला. एका आठवड्यात तो या कुटुंबासोबत चांगला रुळून गेला. आता तर तो आणि मोनिका एकमेकांशी नजरांच्या भाषेत संवाद करू लागले. हळूहळू त्यांनी एकमेकांना फोन नंबर दिले आणि चिंग सुरू केली. एके दिवशी चिंग करताना कमलेशने मोनिकाला आपल्या मनातील गोष्ट सांगितली आणि मोनिकानेही त्याचा प्रस्ताव स्वीकारला. आता कमलेश अशोकला प्रमोशनचं आमिष दाखवून त्याला कामाच्या निमित्ताने बाहेर पाठवायचा प्रयत्न करू लागला. अशोकही प्रमोशनच्या आशेने अधिक मेहनत करू लागला आणि अनेकदा शहराबाहेर जाऊ लागला.
याचा फायदा घेत एके दिवशी कमलेश अशोकच्या घरी पोहोचला. त्या दिवशी घरी फक्त मोनिका होती. प्रियंका कॉलेजला गेली होती. घरात तिसरा कोणीही नव्हता. कमलेश आणि मोनिका आपल्या भावना आवरू शकले नाहीत आणि एकमेकांच्या जवळ आले. काही वेळाने कमलेश तिथून निघून गेला. आता कमलेशचं त्यांच्या घरी येणजाणं सामान्य गोष्ट झाली होती. मग तो दिवस असो, रात्र असो किंवा सुट्टीचा दिवस, तो नेहमी त्यांच्या घरी असायचा. दुसरीकडे प्रियंकाने हे लक्षात घेतलं की तिच्या आई आणि कमलेश यांच्या दरम्यान काहीतरी सुरू आहे, तरीही ती त्यांना रंगेहात पकडू शकली नव्हती. एके दिवशी प्रियंका अचानक कॉलेजमधून लवकर घरी आली. तिने पाहिलं की कमलेश आणि मोनिका आक्षेपार्ह स्थितीत होते. प्रियंका शांतपणे तिथून निघून गेली आणि बाहेरून आवाज देत घरी आली, जेणेकरून तिच्या आईला वाटावं की ती आत्ताच आली आहे. मोनिका आणि कमलेश लगेच आपले कपडे ठीक करून हॉलमध्ये आले. आता जेव्हा कमलेश घरी यायचा तेव्हा तो प्रियंका आणि मोनिका दोघांसाठी गिफ्ट्स आणायचा. पण आपल्या आईला कमलेशसोबत पाहून प्रियंकाच्या मनात एक नवीन विचार आला. ती विचार करू लागली की जर मी अंकलला माझ्या जाळ्यात अडकवलं तर माझ्या सगळ्या इच्छा आणि गरजा त्यांच्याकडून पूर्ण करून घेऊ शकते. प्रियंकाने आपलं वागणं बदलायला सुरुवात केली. आता प्रियंका जेव्हा कमलेशसमोर यायची तेव्हा ती शॉर्ट्स आणि डीप नेक टी-शर्ट घालून यायची, जेणेकरून कमलेश तिच्याकडे लक्ष द्यावा. हळूहळू प्रियंकाने डबल मिनिंग बोलायला सुरुवात केली आणि कमलेशला आकर्षित करण्याचा प्रयत्न करू लागली. कमलेशचं लक्ष आता प्रियंकाकडे जाऊ लागलं, पण मोनिकाला याचा अजिबात अंदाज नव्हता. प्रियंका आपल्या आईसमोर खूप सावध राहायची, जेणेकरून कोणालाही संशय येऊ नये. एका दुपारी कमलेश अशोकच्या घरी जाऊन डोअर बेल वाजवतो. दरवाजा प्रियंका उघडते. प्रियंका त्यावेळी शॉर्ट्स आणि डीप नेक टी-शर्ट घातलेली असते, जे खूपच छोटे असते. तिला अशा अवस्थेत पाहून कमलेशची नजर तिच्यावर टिकून राहते. प्रियंका त्याला आत येण्याचा इशारा करते. कमलेश आत जाऊन बसतो आणि विचारतो, तुझी मम्मी कुठे गेल्या आहेत? प्रियंका उत्तर देते, मम्मी काही कामासाठी मार्केटला गेल्या आहेत. यानंतर प्रियंका टेबलवर बसून तिचं कॉलेजचं प्रोजेक्ट पूर्ण करू लागते. कमलेशही थोड्या अंतरावरच्या खुर्चीवर बसून तिला पाहत.
राहतो. काही वेळाने तो विचारतो, तू काय करत आहेस? प्रियंका म्हणते, मी माझं असाइनमेंट पूर्ण करत आहे. कमलेश म्हणतो, चल मी तुझी मदत करतो. तो प्रियंकाच्या जवळ जाऊन बसतो आणि मदत करण्याच्या बहाण्याने हळूहळू तिला स्पर्श करू लागतो. प्रियंकाला वाटतं की हाच योग्य वेळ आहे. ती काहीही विरोध करत नाही आणि कमलेशला सहकार्य करू लागते. दोघांचं हे सत्र सुरू झालं होतं. इतक्यात डोअर बेल वाजते. दोघंही घाबरून आपले कपडे नीट करू लागतात. प्रियंका दरवाजा उघडायला जाते. दरवाजावर मोनिका असते. मोनिका कमलेशला पाहून हसते आणि विचारते, तुम्ही कधी आलात? कमलेश उत्तर देतो, आत्ताच काही वेळापूर्वी आलो. प्रियंका तिचं सामान घेऊन वरच्या खोलीत निघून जाते. मोनिका आणि कमलेश आता एकटे होते. दोघंही बेडरूममध्ये जातात, जिथे ते आपापल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करतात. इकडे प्रियंका तिच्या खोलीत होती आणि तिच्या योजनेला यशस्वी बनवण्यासाठी कमलेशसोबत चॅट करू लागली होती. कमलेश आता प्रियंकाच्या प्रत्येक मागणीसाठी तयार झाला होता. प्रियंकाने तिच्या आईला कमलेशसोबत पाहिलं होतं, पण तिने याचा फायदा घ्यायचं ठरवलं. काही दिवसांनी मोनिकाच्या माहेरात एक अपघात झाला, त्यामुळे तिला आणि अशोकला बाहेर जावं लागलं. प्रियंकाचे परीक्षा चालू असल्यामुळे अशोक काळजीत होता की तिला घरी एकटीला कसं ठेवावं. प्रियंका सुचवते, पप्पा, कमलेश अंकलला सांगा, ते इथे राहतील. तसेही तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत परत याल. अशोकला ही कल्पना योग्य वाटते आणि तो कमलेशला फोन करून सगळी गोष्ट सांगतो. कमलेश लगेच होकार देतो. संध्याकाळी कमलेश घरी येतो आणि त्याच्यासोबत बियरच्या बाटल्या आणतो. प्रियंका आणि कमलेश मनसोक्त बियर पितात आणि मजा करतात. रात्री उशिरा प्रियंका आणि कमलेश दोघंही आपल्या मर्यादा ओलांडायला तयार होतात. प्रियंका मुद्दामच कमलेशला थांबवते आणि म्हणते, अंकल, एवढी घाई कशाला? तुम्ही काय करायला जाताय? कमलेश म्हणतो, काही नाही, फक्त स्वर्गाची सैर करायची आहे. प्रियंका हसत म्हणते, इतक्या सहज स्वर्गाची सैर करू देणार नाही, आधी मला काहीतरी हवंय. कमलेश विचारतो, काय हवंय? प्रियंका म्हणते, एक आयफोन. कमलेश म्हणतो, बस एवढंच. ठीक आहे, तुला मिळेल. यानंतर प्रियंका आपले हात पसरते आणि कमलेश तिच्या मिठीत सामावतो. त्या रात्री प्रियंकाने कमलेशला पूर्णपणे तिच्या जाळ्यात अडकवलं. आता ती कमलेशकडून तिच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करून घेऊ लागली. मोनिकाला याचा अजिबात पत्ता नव्हता की प्रियंका आणि कमलेश यांच्यात काय सुरू आहे. एकदा कमलेशने अशोकला कामाच्या बहाण्याने शहराबाहेर पाठवलं. रात्री कमलेश आणि मोनिका घरात एकटेच होते. अशोकला अचानक काही कारणास्तव घरी परत यावं लागलं.
ते नेहमी आपली चावी सोबत ठेवत, त्यामुळे दरवाजा उघडून ते थेट आत आले. बेडरूममध्ये पोहोचल्यावर त्यांनी जे पाहिलं त्यामुळे त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मोनिका आणि कमलेश आक्षेपार्ह स्थितीत होते. दोघांना याची जाणीवसुद्धा नव्हती की कोणी आत आलं आहे. अशोकला पाहून मोनिका आणि कमलेश सन्न झाले. हे पाहून अशोकचा राग सातव्या आसमानाला पोहोचतो. ते जोरात ओरडत बेडरूममध्ये जातात. अशोकला पाहून कमलेश आणि मोनिका घाबरून वेगळे होतात आणि आपले कपडे नीट करू लागतात. अशोक कमलेशच्या कॉलरला धरून त्याला ओढत हॉलमध्ये आणतो आणि ओरडतो, तू ज्या ताटात खाल्लं त्याच्यात छेद केलास. तुझ्यासारखा नीच माणूस मी कधीच पाहिला नाही. आजपासून माझ्या डोळ्यासमोर येऊ नकोस. कमलेश रागाने म्हणतो, पाहशील अशोक, तुला नोकरीतून काढून टाकेन. तू तुझी अवकात विसरत आहेस. अशोक उत्तर देतो, नोकरीची मला पर्वा नाही, मी उपाशी मरेन, पण तुझ्यासारख्या माणसाखाली काम करणार नाही. इथून निघून जा. कमलेश धमकी देत निघून जातो. प्रियंका हे सगळं वरच्या खोलीतून ऐकत असते, पण ती खाली येत नाही. तिला समजतं की तिची आई मोनिका रंगेहात पकडली गेली आहे. यानंतर अशोक आणि मोनिकामध्ये जोरदार भांडण होतं. मोनिका भांडणात म्हणते, तुम्ही आजपर्यंत मला दिलं तरी काय? ना तुम्ही मला शारीरिक सुख दिलं, ना माझ्या गरजा भागवल्या. मी प्रत्येक रात्री अपूर्ण राहते. ना तुम्ही पैसे कमावले, ना काही सुखसोयी दिल्या. जर मला हे सगळं कोणाकडून मिळत असेल तर मी का नाही घेऊ? हे ऐकून अशोक रागाच्या भरात मोनिकाला मारहाण करतो. यानंतर कमलेशच्या घरात येणजाणं बंद होतं. काही दिवस घरात शांतता पसरलेली असते, पण अशोक आतून तुटलेला असतो. एका दिवशी प्रियंका तिच्या वडिलांना पंख्याला लटकलेल्या अवस्थेत पाहते. पोलीस या प्रकरणाची नोंद आत्महत्येप्रमाणे करतात. प्रियंकाला हे पाहून मोठा धक्का बसतो, पण ती हळूहळू तिच्या आयुष्यात परतण्याचा प्रयत्न करते. काही आठवड्यांनंतर कमलेशचं पुन्हा घरात येणजाणं सुरू होतं. एका दिवशी प्रियंका अचानक मोनिका आणि कमलेश यांचं बोलणं ऐकते. तिला कळतं की तिच्या वडिलांनी आत्महत्या केली नव्हती, तर त्यांना मोनिका आणि कमलेश यांनी मिळून मारलं होतं आणि त्याला आत्महत्येचं रूप दिलं होतं. हे ऐकून प्रियंकाचं मन पूर्णपणे तुटतं. ती वेळ न घालवता पोलिसांकडे जाते आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंतची सगळी कहाणी सांगते. पोलीस तत्काळ कारवाई करतात आणि मोनिका आणि कमलेश या दोघांना अटक करून.
तुरुंगात पाठवतात. प्रियंकासाठी हे सगळं खूप वेदनादायक होतं, पण तिनं तिच्या वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी धैर्य दाखवलं. मित्रांनो, या गोष्टीचं उद्दिष्ट कोणाचंही मन दुखावणं किंवा कोणत्याही अनैतिक गोष्टींचं समर्थन करणं नाही. फक्त तुम्हाला जागरूक करणं आणि सतर्क राहण्याचं स्मरण करून देणं आहे. समाजात अशा घटना टाळण्यासाठी तुम्ही सतर्क राहा आणि इतरांनाही सतर्क करा. जर तुम्हाला माझी ही गोष्ट आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.